हा हळदीचा व्हिडिओ पाहताच तुम्ही चकित व्हाल. पुढे जे घडलं त्यानं तुम्हीही डोळे मोठे करून पाहत राहाल. कारण हा हळदीचा कार्यक्रम साधासुधा राहिला नाही, तो हळद सोहळा गव्हाच्या पिठाची होळी बनलाय. हा व्हिडिओ काही सेकंदाचा असला तरी त्यातली मस्ती आणि धमाल पाहून लोक अक्षरशः पोट धरून हसत आहेत. हळदीचा विधी संपल्यानंतर नातेवाईकांनी असा जल्लोष केला की संपूर्ण फंक्शनच जत्रा झाल्यासारखं वाटते. नवरदेवानं नवरीला हळद लावल्यानंतर नातेवाईक हातात गव्हाचं पीठ घेऊन एकमेकांवर उडवायला सुरुवात करतात. दोन तीन जण एखाद्या व्यक्तीला मागून पकडतात तर काही जण त्याला हसत खेळत जमिनीवर पाडतात आणि त्याच्यावर पीठ चोपडतात. महिलाही अशी धमाल करण्यात आम्हीही मागे नाही हे दाखवून देतात. एका दृश्यात एक महिला दुसऱ्या नातेवाईकांच्या गळ्याला मिठी मारत खाली वाकते आणि बाकीचे लोक तिच्यावर व आजूबाजूच्या लोकांवर पीठ उडवू लागतात. हळदीचा कार्यक्रम क्षणात कुस्तीचा रंगमंच बनतो आणि सगळेच लोक अक्षरशः पिठानं माखून जातात. व्हिडिओच्या प्रतिक्रियांमध्ये लोकांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. भाई ते पीठ आहे, त्याची इज्जत करा, अशा एका युजरनं विनोद केलाय.